नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 42 क्विंटल, किमान दर 7,900 रुपये, कमाल दर 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 8,100 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे 35 क्विंटल, किमान दर 5,380 रुपये, कमाल दर 5,450 रुपये, सर्वसाधारण दर 5,420 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 38 क्विंटल, किमान दर 4,600 रुपये, कमाल दर 5,600 रुपये, सर्वसाधारण दर 5,100 रुपये. पुढील हिंगोली आवक आली आहे 640 क्विंटल, किमान दर 3,935 रुपये, कमाल दर 5,435 रुपये, सर्वसाधारण दर 5,145.